नमस्कार. चला भावानं बहिणो, काय मग आता तुम्हाला तर सकाळी दाजीने व्हिडिओ टाकला. सकाळी म्हणजे फार किती टाईम झाला व्हिडिओ टाकायला. तर म्हणलं चला जेवायचं आहे भावानं बहिणो, चाललाय स्वयंपाक पिलूचा. तर सकाळी मी काय म्हणजे नाश्ता म्हणजे काय मॅगीच खाल्ली होती. आता फार दुपार होऊन गेलेली आहे, पण जेवण करायचं आहे भावानं बहिणो. आज जरा दाजीला जरा थोडं आराम मिळाला आज. सकाळी तुम्हाला पाणी मारताना मी दाखवलं फक्त, परत काय दाजीने काय म्हणजे आज मिस्त्री अजून आलं नाही. ती म्हणला दुपारी येईन, पण अजून आलं बी नाही, काय नाही, गॅरंटी बी नाही येईन म्हणून. पण जाऊ द्या मरू दे भावानं, लई तक तक करून उपयोग नाही. जेवढं होईन तेवढं आपलं करायचं, जास्त लई लोड घ्यायचा नाही, हे दाजीने ठरवलेलं आहे. काय म्हणायचे भावानं बहिणी? हां, अहो किती जरी मी म्हणतो काम केलं आणि किती तरी कमीवलं तरी जाग्यावरच आहे माणूस. काय लय मी म्हणतो शरीराची झीज बी करून उपयोग नाही ना. काय दाजी बघा तुम्ही साधारण कदा साधारण कदा कवा बी कामातच आहे ना. पण नाही दाजीने आता मी वीस सोडून दिलंय भावानं बहिण. आज आहे ना, आज आज जरा दाजीने जरा आरामाचं नियोजन घेतलंय जरा. आज जरा बरं वाटलंय जरा, म्हणजे बरं वाटलंय म्हणजे रोज काम आता भावानं बहिण ही मानगाटानं मानगाटा सारी ठणकत येतं माझी काम करून करून. आता आज काम नाही ना, त्याच्यामुळं जास्त ही मानगाटा जी आहेत ना माझी दुखत येत कालपासूनच. आता मुरुम आता तसं जर म्हणाय गेलं तर मग दाजी रोज म्हणतो की आराम करीन आम आराम करीन, पण जरा ऊन उतरलं ना, ऊन उतरल्यावर तो का ते समोरचा मुरुम खातायचा आहे बघा दाजीला. तुम्हाला दाखवतो कॅमेरा. ते दरवाजा आहे ना टिकवलेला आपला पाईप पाडलेला दिसतोय ना तुम्हाला, समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. इकडून पांढरं दिसतंय जरा फोकसमुळे जरा. ठीक आहे, हे मुरुम आहे ना, मुरुम रॅम बनवायचा आहे तिथं गाड्या फिड्या जायला आतमध्ये सगळं काय. ह्यो सगळा मुरुम आता चार पाच वाजता ऊन उतरला ना, मग मुरुम तो खांदायचा दाजीला. आणि ह्या इकडं टाकायचा, इथं ही जो खड्डा आहे ना इकडं, तरी लय दाजीने हो का सपाट केलंय सगळं. उलसाकडंच डस्ट राहिली थोडीच, उचलली ना सगळी डस्ट गेली ना बांधकामाला सगळी टोटल. हां, आता जरा बरं दिसायला लागलं भावानं बहिणं. अजून जाळी ती निल्लिंग करायची, मिस्त्री काय आहे ना वाट बघत बसलोय आपली. हे काय मुरुम सगळा खांदायचा आहे आता, झाडं फिडं लावायचेत ना समोरून आपल्याला सगळी नारळाची झाडं ही ती, त्याच्यामुळंच इकडून पटांगण सगळं करायचं चाललंय नियोजन. हे काय इकडे चिचा खाली चालल्यात बा, आता गप्पा छप्पा चाललेले आहेत, बसले सगळेजण इकडे चिचा खाली बसल्यात, दिसलेत का? उन्हातानाचं बरी आहे आपली चीज हिरवगार सावली मस्त बगी, तरी गरम बा मा बाहेर बसलं तरी गरम जळायला लागत आहेत, पण चिचा खाली नाही बरं का एवढं जाणवत. पण इकडं पोरचीमध्ये बसलं की लय गरम जळायला लागत आहे इकडं. झाडं लावायच्यात, कंपाऊंड करायचंय, पण आता कसं आहे टायमिंग टायमिंगनी होईल, लगेच काय सगळ्या गोष्टी होणार नाहीत. हम्म?
जेवायचंय भावानं बनवू दाजीला, त्याच्यामुळे काय स्वयंपाक चाललाय. मग दाजी बसला जरा गडीभर बाहेर. हो का? आता सकाळी सगळ्यांनी नाश्ता केलं आणि मग आता नाश्ता केल्यावर म्हणलं चला जाऊ दे दुपारच्या टायमिंगला मग बी काहीतरी बेत बनवू म्हणून हे काय मग कालवण टाकलेलं आहे. आता कालवण कशाचं बनवलंय ते तुम्हाला दाखवील मी. गरम गरम आपला बेत, बाजरीची भाकर, कालवण कशाचं बनवलंय ही तुम्हाला दाखवणार. या समोरच्या कॅमेरा जरा फोकसच येतोय बरं का, पांढरा हे खिडक्या उघडल्यात ना जरा गरम होतं, गरम गरम होतंय ना, त्याच्यामुळे खिडक्या उघडल्यात इकडून. आणि त्याच्यात काय होतंय की आता एवढं ऊन तावत आहे जबरदस्त, पण जरा पावसाने जरा सध्याच्याला जरा स्टॉपच घेतलंय. आपलं येतंय बुसकाटन होतंय बंद, येतंय बुसकाटन होतंय बंद, पण चांगला मोठा पाऊस एक आला पाहिजे तरच मग भावानं बहिणीनं जरा इकडून दाखवतो इकडून असं फोकस जरा पांढरं पांढरं दिसतंय ना सगळं टोटल, या खिडक्या उघडल्यामुळं दिसतंय तसं. इकडून नाही दिसत पुढच्या याने कॅमेराने. कालवण शिजत आहे. पिलूला स्वयंपाक लय भारी जमतोय आता. हो का, बाजरीची भाकर गरमागरम भाकर कालवण शिजत आहे. आता हे तुम्हाला काय असं ओळखू नाही येणार काय आहे, कशाचं कालवण बनवलंय काय केलंय, पण बनवलंय. तीन याचा गॅस आणलेला आहे भावानं बनवून, तीन याचा. त्याच्यामुळं काय आहे मधलं तरी शिल्लक आहे, भात पीठ टाकायचा असला तरी, पण इकडं कालवण एका साईडला, एका साईडला भात, एका साईडला भाकरी, मग सगळं संगत चालू राहतंय ना करायचंच म्हणल्यावर. आणि ती दुसरी सिगडी बी नीट करून आणली, असं काय नाही. आता ही तर नवीनच आहे, हिला काय बंद बंद नाही आता नवीन असल्यामुळं, पण जुनी होती आपली ती बी नीट करून आणली.
लय गरम होतंय, लाईट गेली नेमकीच असं झालंय. कवा गेली लाईट? सकाळी गेलेली लाईट, अजून लाईट नाही. असं गरम होतंय म्हणजे घामच निघतो, इतकं गरम होतंय मरणाचं. आता तालुक्याला जायचं म्हणते बायको. हा आता मी सकाळी तुम्हाला व्हिडिओ मध्ये म्हणलो होतो, गडीत मध्ये तालुक्याला जायचं आणि गडीत काय बोलतच नाही. आता मागाशी मी आता खुर्ची बसलो होतो तिथं, चला म्हणले आपल्याला तालुक्याला जायचंय, म्हणलं आवर निघू लगेच. हा हाय का नाही? झाली गपच झाली, काय काहीच नाही, आवरलं नाही, काहीच नाही, काय नाही, बसली तिकडे गप्पाच्या पाणी. काय
पप्पा जेवा तुम्ही.
जेवतो मी, हात धुतो, मला हात धुवायचा आहे मला, जेवतो. सगळं आपण
इकडं कडाला ठेवली काय शेंगदाण्याची चटणी?
काय
शेंगदाणा
चढावं लागेल मला आता वर.
काय पाहिजे तुला?
शेंगदाण्याची चटणी, मीठ.
सर्व इकडे थांब, मी देतो.
तुम्ही म्हणले ना मला चांगलं नाही यायचं करता काल.
हळूच हळूच घे, पडत
नीट.
जागेवर. आता दुपारची वेळ झाली बाबा ना बहिण, जेवणाचं टायमिंग झालेलं आहे ना, त्याच्यामुळं कसं आहे आणि आपल्याला असं मोकार जर बसायचं म्हणलं ना बोगस मध्ये तर करमत नाही बाबा म्हणजे. जी सवय लागलेली आहे आपल्याला कामाची ना, रोजची रोज थोडंफार का ना, पण दाजी काहीतरी काम करणार. हा अपूर्वा, मला दीड बोलते चटणी शेंगदाण्याची, बरं दिवस झाला खाल्लेली शेंगदाण्याची चटणी.
हं?
तर बाबा बहिण आता या कामाच्या याच्यात आहे ना, तुम्हाला सांगतो दाजीचा व्हिडिओ नाही दोन तीन दिवस झालं, आणि बायको बी काय करते वेळेवर व्हिडिओ ती बी नाही टाकीत, खरं सांगायची परिस्थिती. आणि तुम्हाला वाटन मग काय मसाल्याचा बिझनेस काय बंद केला का काय नेमकं, व्हिडिओ टाके म्हणजे येत नाहीत ना वेळेवर. पण आपलं ऑर्डरी फिडरी सगळं चालू येतं, आपल्याला ऑर्डरी बी येतात आणि असं काय नाही आपण पार्सल बी करतोय, डिलिव्हरी बी करतोय, असं काय नाही. पण काय झालंय आपण एवढ्यात नंबर देत नाहीत ना, व्हिडिओला नंबर देत नाहीत आणि व्हिडिओ बी नाहीत. त्याच्यामुळे असं नका समजू की बाबा हे फार बिझनेस काय बंद केला का काय, पण नाही. तुम्ही बघितलंय एवढं मोठं आपलं शेडचं काम चाललेलं आहे खास आपल्या मसाल्याच्या बिझनेससाठी. तर ज्यांना बी कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा आणि मी तुम्हाला त्याचा रेट बी सांगतो. आता प्रत्येक वेळेस काय होतं की रेट विचारतात, फोन येतो आणि रेट विचारतात, कारण आपण व्हिडिओच्या दौरान आपण त्याचा रेट बी सांगत असतो. कारण मसाल्याचा किलोचा रेट आहे बाराशे रुपये, एक किलो मसाला बाराशे रुपये आणि चटण्या तीनशे पन्नास रुपये पावशेर, जवस चटणी, शेंगदाणा चटणी आणि कारळ चटणी. आणि सांडग्याचा रेट आठशे पन्नास रुपये. पण सांडग्याचं काय झालंय सध्याच्याला आपण बंद ठेवलेले. सांडगं म्हणजे कसं आहे आता सारखं दिवसभर शिरवाळी पडतंय, ऊन बी येतंय, शिरवाळी पडतंय, ऊन बी येतंय, अचानक पाऊस बी येतोय आणि मग त्याच्यामुळं काय व्हायचं नुकसान की जर समजा सांडगं आपण बनवलं आणि जर पावसात अचानक जर भिजलं तर अख्खं वाटलं. त्याच्यामुळं आपण सांडग्याच्या सध्याच्याला आपण ऑर्डर घ्यायच्या कॅन्सल केलेले आहेत, खरं सांगायची परिस्थिती. पण जर बाकीचा मसाला चटण्या जर पाहिजे असेल कुणाला तर नक्कीच ऑर्डर करा, खरं सांगायची परिस्थिती. आणि त्या दिवशी आपण काय म्हणलेलं आहे दाजी की दाजीने नवीन बिझनेस चालू केलेला आहे, कोणाला जर बेळ कुठं काय जर पाहिजे असेल तर नक्की दाजी तुम्हाला देणार, फक्त ऑर्डर करा. तुम्ही कितीची ऑर्डर असू द्या, तुमची पाच किलो दहा किलो बेळ दाजी तुम्हाला देणार, फक्त तुम्ही ऑर्डर टाकून बघा, तुम्हाला ऑर्डर देणार दाजी. हा, कारण कसं आहे जी आपल्या गावाकडे वस्तू मिळतात आणि गावरान चवदार इकडं आपल्याकडं गावाकडं ती सिटीच्या ठिकाणी मिळत नाही, आणि मिळतं पण भरपूर महाग आणि त्याच्यात चव नाही. पण जी गावाकडं चव असती ती सिटीत चव नाही, खरं सांगायची परिस्थिती. त्याच्यामुळं जर कोणाला जर पाहिजे असेल तर नक्कीच आपल्याला ऑर्डर करा. तर आता आपण लोणचं दोन तीन दिवस झालं टाकलेलं, आता रोजची रोज आपण त्याला बघतो. ते तर त्याला काय करावं लागतं, आठ दिवस हलवावं लागतं त्याला चांगलं पद्धतीने, कारण जो मसाला असतो त्याच्यात टाकलेला मीठ असतं ते सगळं एकत्र झालं पाहिजे. जसं जसं त्याला आपण आठ दिवस हलवू तसं तसं ते मिक्स त्याच्यात मसाला झाल्यानंतर ते चव देतं जास्त. आता आपल्याला लोणच्याच्या लय ऑर्डर आल्या बरं का, पण आपण कॅन्सल केलेलं आहे का, तर पहिल्याच वेळेस आपण लोणचं बनवितोय.
ती जर लोणचं जर योग्य झालं तर आपण पुढल्या वर्षी नक्कीच लोणच्याचा बिझनेस करणार आहे. आता लो एवढ्या ऑर्डरी आल्यानंतर काय आपण थोडं थोडं त्यांच्या ऑर्डर घेणार नाहीत का, पाठवणारच आपण लोणचं बी. हा आता आपण पुढल्या वर्षी जाऊन द्या. आता ह्या वर्षी कसं आहे बाबा आपण सुरुवात केलेली आहे, असं काय तसं काय सुरुवात केलेली आहे, पण पुढल्या वर्षी आपला याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने बिझनेस आपण बसवणार आहे. म्हणजे कसं आपण आता सध्याच्याला मिरची काढतच आणणार आहे, आता आपली जशी ऐपत तसं आपण पुढं पाऊल टाकणार आहे. एकडे आपली ऐपत नाही पुढं पाऊल टाकायची भावानं बहिणीनो. तर जाऊ दे आता ही काय दाजी जेवाय बसल्याला आहे, बाजरीची भाकर दिली, शेंगदाणा चटणी दिलेली आहे आणि कालवण आपण घेणार आहे मी. आता मीच घेतो, चाललंय पोरीला हाताने कालवण मीच घेतो आता. गरम आहे गरम. तर बघा भावानं बहिणीनो, बाजरीची भाकर, शेंगदाणा चटणी आणि तुरीचं कालवण केलेली. तुरीचं कालवण एकच नंबर बघा आता. कारण ह्याला तुरीला काय केलं होतं की ह्याच्यात मी काय म्हणतात कुकरमध्ये शिजाय घातली होती तूर आणि मग त्याचं शिजवून झाल्यानंतर मग कालवण बनवलेलं त्याचं. आता हे गावाकड गावाकडचं कालवण आहे मस्तपैकी असं चणचणीत झणझणीत गरम गरम या जेवायला. बघा चव एकच नंबर झाली चव. त्याला तोंडी लावाय चटणी.
गावाकडचं जेवण. चला मग भावानं बहिण, आता चाललंय दाजीचं जेवण. आणि जेवण कसं काय वाटतंय तुम्हाला गावाकडचं नक्कीच सांगा. चला बाय बाय मग सगळ्यांना.